नमस्कार मित्रांनो, आज आपण आलेलो आहोत तुळजापूर ह्या ठिकाणी असलेल्या हॉटेल भाग्यश्री ह्या ठिकाणी. आज आपण त्यांच्याकडून त्यांची यशोगाथा जाणून घेणार आहोत, कशा प्रकारे त्यांनी ह्या व्यवसायातून प्रगती केलेली आहे. ह्याचबरोबर आपल्या पत्नीच्या वाढदिवसासाठी फॉर्च्युनर गिफ्ट दिल्यानंतर संपूर्ण महाराष्ट्रात चर्चेत आलेले थोरात बंधू यांच्यासह त्यांचे हॉटेल, आज आपण ह्या हॉटेलची यशोगाथा जाणून घेणार आहोत. कशा प्रकारे त्यांना हा व्यवसाय चालू करण्यासाठी अडचणी आलेल्या आहेत आणि आज ह्या व्यवसायातून ते कशा प्रकारे प्रगती करत आहेत, ह्या विषयाची त्यांच्याशी आज आपण बातचीत करणार आहोत.
तेव्हा भरपूर अडचणी आल्या, लय त्रास बी झाला. त्रासाला आपण पाठिंबा सह हे करून परत व्यवसाय उभा करून लोकांना जशी क्वालिटी दिली आपण, अशी क्वालिटी मेंटेन केली. किती बी त्रास झाला तरी क्वालिटी काय सोडलेली नाही आपण 6 महिन्यात. अशी क्वालिटी, भरपूर मटण, उत्तम जेवण दिल्यामुळं आणि चांगला परिस्थिती आपल्यालाही भेटलेला आहे. आमचा धाराशिव जिल्ह्याचा, तुळजापूर तालुक्याचा भरपूर परिस्थिती भेटला आपल्याला. आणि धाराशिव जिल्ह्याची इतकी साथ भेटली मला, आज धाराशिव जिल्ह्याचं नाव आणि माझं नाव एकच झाल्यामुळं मला लय आनंद आहे. ती का टिकत नाही की ती वस्ताद लावतात, पण आम्ही स्वतः नवरा बायको बनवत आहोत. आम्ही 6 वाजता उठताव, स्वतः खरेदी बकरी बी शेतकऱ्यापासून सगळ्यापासून खरेदी करून आणताव. स्वतः 6 वाजता येऊन स्वतः चुलीपाशी, रातच्या 11 वाजता आम्ही चुलीपाशी, आम्ही स्वतः सगळी सर्व्हिस वगैरे सगळ्यावर ध्यान ठेवून क्वालिटी स्वतःच्या हाताची आपली कशी मेंटेन होईल, जास्त अजून किती चांगलं करणं होईल त्याच्यावर ध्यान असतं आमचं. बाकी वस्तूवर ध्यान देत ना, कोण ट्रोल केलं, कोणी काय म्हणतंय त्याच्यावर ध्यान नाही, फक्त क्वालिटीवर क्वांटिटीवर. आणि गिराईक कसं माझं वाढन, माझं त्याच्यावर ध्यान असते फक्त. आपला व्यवसाय आजकाल काय आहे की व्यवसाय करत नाही कोण, आणि व्यवसाय केला तर थोडे पैसे आले की ते पैसे कुठं उडवत्यात ह्यांचेच लोकांचे लक्ष नसतं. पण आमचं तसं काय नाही, आमची बायकोची एकच इच्छा आहे, व्यवसाय करताना आपण जेव्हा करायला लागला की समोरच्याला वाटवणे की फालतूक नाद आहे की काय नाही, आपल्याला काही सध्या नाही, आपल्याला फक्त एकच आहे की व्यवसाय म्हणजे व्यवसाय, व्यवसाय करून कसं प्रगती होईल आणि कसं आपलं नाव चांगलं होईल त्याच्यावरच ध्यान आहे. आणि जे लोक आपल्यापाशी जेवायला आवर्जून येते ती किती खुश होऊन जाते त्याच्यावर पक्क ध्यान आहे आमचं. आणि एक नंबर क्वालिटी देण्यात ह्याच्यावरच आपलं मग नाही आहे, क्वांटिटी आहे, आमचा स्वभाव आहे, आम्ही कोणाला काय बोलत बी नाव. आणि नंबर 1 क्वालिटी देतो, 250 रुपयात अनलिमिटेड देतो. ज्वारी, बाजरी, तांदूळ, सूप, रसा, ओरिजिनल इंद्रायणी राईस खाईन तितका देतो गिरायकाला. त्यात काय भेळ मिसळ नाही, लोकांनी काय टाकत नाव, स्वतः बनवलेली चटणी, स्वतः बनवलेलं सगळं असतं. त्याच्यामुळे लोकांना त्रास बी होत नाही. लोक जास्त अजून रशात येडे आहेत, कारण की रसा आपला चांगला असतो आणि गिरायकाचा परिस्थिती इतका चांगला आहे. गिरायक एकदा गेलं तर कमीत कमी त्या दुसऱ्या दोस्ताला 10 घेऊन येतो. गावात गेले की चर्चा करते की हॉटेल भाग्यश्रीला जेवण नंबर 1 आहे, पौष्टिक आहे बाबा, आपल्याला त्रास काय होत नाही. त्याच्यामुळे इतकं गिरायक आहे मला की देवाच्या कृपेनं एक नंबर क्वालिटी आणि क्वांटिटी सांभाळल्यामुळे भरपूर गिरायक आहे. 29 लोक आहेत, 6 बाया आहेत, 15 वेटर आहेत, 5 हेल्पर आहेत आणि 5 माझे अशीच माणसं आहेत साफसफाईला. असे 29 हे कामगार आहेत. नाही, अंगठा छाप जाऊ नवरा बायको, शिक्षणाची जरूरत काय आहे त्याला? व्यवसाय करताना शिक्षणाची जरूरत नाही, फक्त जिद्द पाहिजे आणि मनावर ताबा पाहिजे की आपल्याला ह्याच करायचंय, यात काय का होणार, किती लोकांना काही बी केलं तर हे टिकवून ठेवायचं, एवढं जिद्द पाहिजे. शिक्षण करणारे भरपूर आहेत, पण आपण अंगठा छाप असलो म्हणून काय होत नाही, फक्त असतं की जिद्द पाहिजे. आज आपल्याला काहीतरी बनायचंय आणि काहीतरी करायचंय, त्याची जिद्द पाहिजे. त्याच्या पाय आज आम्ही इथं आहोत. आणि साथ देणारी खरी म्हणलं तर माझी बायको आहे, कारण की माझ्या बायकोने व्यवसायाचं टुकुऱ्यात घालून आज ढवारा चालू करायचं म्हणलेली माझ्या बायकोमुळे आज इतक्या हे आहे. आणि खांद्याला खांदा मिळून माझी बायको राहते. व्यवसायात झालं, आम्ही कुठं खरेदीला चाललो, आमची बायकोच असती. आणि बायकोची इतकी साथ आहे की आयुष्यात कुणाची साथ नसन घरच्याची, पण बायकोची इतकी साथ आहे. आणि स्वतः बायको आपली चुलीपाशी असती. आम्ही दोघं मिळून दोन्ही कामं करतो आणि कुठे बी चालला तर दोघंच कामं करतात. त्याच्यामुळे बायकोची इतकी साथ आहे का त्याचा मी सांगू बी शकत नाही की बायको माझी का आहे, म्हणजे माझी ताकद जी आहे खरी माझी बायको आहे. अरमान होतं माझ्या मुलीची ख्वाहिश होती, माझ्या बायकोची ख्वाहिश होती, म्हणून तिला बर्थडेला गिफ्ट केली. कारण की आज काय झालेलं आहे की प्रत्येक जण म्हणतंय ही करते ती करते, भरपूर जणांना काय काय म्हणले, त्याच्यासाठी मी खास गाडी घेतली आणि ती गाडी घेतल्यामुळे इतका आनंद झालाय. आज मला लाख 2 लाख फोन आल्यात, इतके शुभेच्छा दिल्यात, सगळ्याचे मनापासून आभार आहेत. आणि इतकं मला मोठं केल्यामुळं हार महाराष्ट्रामधल्या जितके माझी तरुण पिढी आहे, जितके महाराष्ट्रामधले महिला वर्ग आहे आमचा, बहीण भावंड आहेत आमचे, त्यांचा मनापासून आभार आहे की मला इतका सन्मान दिल्याबद्दल. व्यवसाय करणारे व्यवसायच करावा. आज 4 पैसे आले की व्यवसाय करणार काय करतो, गाडी घेतो, कुठं लांब फिरायला जातो, कुठं बारवर जातो, कुठं थिएटरला जातो, ती काय सध्या करणार का? आज व्यवसाय करा, आपल्या लेकरांना सांगा की व्यवसाय केल्यावर काय होतंय, प्रगती करा, की जरा संदेश द्या. आज जवान पिढीला संदेश द्या तुम्ही की बाबा व्यवसाय करा, व्यवसायातनं काहीतरी निर्मिती करा. आज आपले तरुण पिढी काय करते, थोडा व्यवसायामध्ये पैसा भेटला की ह्या दोस्ताला घे गोव्याला जा, ह्या दोस्ताला घे बंबईला जा, ह्या इकडं जा तिकडं जा, पैसा उडव, कुठं मोटरसायकल घेऊन फास्ट फिर, कुठं जास्त फालतूपणा कर, ती काय सध्या करणार का? आज आपल्या माता बहिणी रस्त्याने फिरत असताना आज आपला जवान वर्ग काय करतो?